काय झाले सांग मला गोळा ना कसल्या गोळ्या घ्यायच्या काय झालंय तुला ते मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्यावर दवाखान्यातनं विजय घरात बसणार आहे आणि शाळा कोण शिकायचं दिलंय कुणी दिल नाही म्हणून आता शिकायची आपण शाळा मग लगेच येतोकडे संध्याकाळी संध्याकाळी येतो संध्याकाळी शाळा घेतात का तू आत्ता बसनास आणि संध्याकाळी बसणार संध्याकाळी बसणार मी तु मुलं नसतात बाकीची संध्याकाळी तू वाटेलच येतो वाटून येतो मी सांगणार हा मी वाटूनच जमणार आणि लगेच येतो हा जाणार मी सोडत नाही तुला मी सोडत नाही घरी नाही मी माझ्या घरी चपल्या चुकला म्हणजे चुकत कस नसत मी बेत नाही आज शाळा कोण शिकायचा मी बेत नसत शाळा कोण शिकायचा मिशिंग नाही कसं शिकायचं असं रडल्यावर हा एबीसीडी का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव एबीसीडी घरला नाही जायचं इथं म्हणून दाखव मी सुटती नेऊन तुला घरी हा मला पहिले काम करायचं आणि घरला जायचं कशाच काम करायचंय घरलं जाणार कशाच काम करायचं तुला घरी जाऊन माझ्या बोलवायला गल्ला कशाला घरला काम करायला बोलवायला भांडी कसाय ना नाही कशाच काम करायला जेवायला तिथे का नाही डब्बा नाही शाळेत जेवलाच नाही आता नाही जेवत मी तू असते नाही अजून काय काय बोलायचं आहे शाळेत शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही नाही गावत मी गावली का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं तिकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला ताप कमी झाला जोडीला शाळेला जाऊन येतो घरी जाऊन येतो झाला की मी झाला